धगधगत्या श्रद्धेचा फेरा. अकोले तालुक्यातील कौठवाडी येथील बिरोबाच्या कठ्यांची थरारक यात्रा. डोक्यावर निखारे, अंगावर गरम तेलाचे ओघळ, तोंडात लिंबू आणि हृदयात श्रद्धा. कौठवाडीची अनोखी परंपरा, नवस्फूर्तीचा अग्निमय सोहळा. बिरोबाच्या यात्रेत अठ्ठ्याहत्तर कठ्यांची मिरवणूक. सोहळा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. महाराष्ट्राच्या ग्रामीण संस्कृतीत प्रत्येक गावाची यात्रा ही केवळ धार्मिक सोहळा नाही, तर तो त्या गावच्या लोकपरंपरेचा, श्रद्धेचा आणि एकात्मतेचा अस्सल परिचय असतो. अशीच एक धगधगती आणि थरारक परंपरा दरवर्षी अकोले तालुक्यातील कौठवाडी गावात पार पडते. बिरोबाची कठ्याची यात्रा. अक्षय तृतीयेच्या नंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी रात्री ही यात्रा भरते. कौठवाडीचे ग्रामदैवत बिरोबा महाराज यांच्या यात्रेचा साक्षीदार होण्यासाठी दूरदूरच्या गावांमधून भाविक येत दाखल होतात. यंदाही ही यात्रा प्रचंड उत्साहात आणि भक्तिभावात पार पडली. या यात्रेतील केंद्रस्थानी असतो तो कठा. कठा म्हणजे विशिष्ट पद्धतीने बनवलेली मातीची घागर, जी बुडापासून कापलेली असते. या घागरीत खैराच्या आणि सागाच्या लाकडांची उभी रचना करत त्यात कापूर आणि कापूस भरला जातो. देवाची काठी आली की त्यानंतर कठा अर्थात मातीची घागर पेटवली जाते आणि लाल निखाऱ्यांनी धगधगणारी ही घागर संचार झालेला भक्त डोळ्यावर घेऊन बिरोबाच्या मंदिराभोवती प्रदक्षिणा घालतात.
या बिरोबा देवस्थानाची कठेची जी यात्रा होते, ही परंपरा जी चालत आलेली आहे, ही परंपरा किती वर्षापासून चालत आलेली आहे हे काही सांगता येत नाही. परंतु अहिल्याबाई होळकर किंवा छत्रपती शिवाजी महाराज किंवा रामदास स्वामींच्या काळामध्ये जी गावोगाव यात्रा भरवली जात होती त्यावेळेपासून हे चालू झालेलं असावं असा एक आमच्या पूर्वजांचे संकेत आहेत आणि ती परंपरा आज अखेर या दिवसापर्यंत चालत आलेली आहे.
हा कटा म्हणजे काय, तर कटा म्हणजे एक मातीची घागर असते, मातीपासून बनवलेली, ती उलट्या दिशेने कापलेली असते कापलेली असते त्याच्यामध्ये खैराचे लाकडं ते ज्वलनशील असतात, त्यामध्ये सागाचे लाकडं, त्यानंतर सरकी पेंड, कापूर, कापूस आणि खाद्यतेल जे गोड तेल असतं ते त्यामध्ये टाकलं जातं आणि त्या टाकल्यानंतर त्याला ते फडक्याने गुंडाळलं जातं आणि <clears throat> धाग्याने त्याला गुंडाळ गुंडाळल्यानंतर धाग्याने गुंडाळल्यानंतर ते पेटवले जातात, प्रज्वलित केले जातात. प्रज्वलित करण्याच्या अगोदर साकीरवाडी येथून ती मानाची काठी येत असते, ती काठी ज्यावेळेस बिरोबा देवस्थान आहे त्या मूर्तीला स्पर्श झाल्यानंतर भक्त लोकांच्या अंगामध्ये त्या देवाचा संचार होतो. संचार झाल्यानंतर ते कटे उचलून घेतले जातात, परंतु कटा हा ज्यांनी कोणी नवस केला आहे तो उचलून नाही घेत, तर जे भक्त लोक असतात ते उचलून घेत असतात.
हाईक हाईक बोल बिरोबा महाराजांकी जय या गर्जनेसह संपूर्ण परिसर भक्तिमय होतो. ढोल ताशांचा गजर आणि कठांच्या अग्नीने उजळलेला अंधार या सर्वांनी गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलं. भाविकांच्या श्रद्धेनुसार ज्याच्या अंगात बिरोबा संचारतो तो उघड्या अंगाने तोंडात लिंबू ठेवून पेटलेला कठा डोक्यावर घेऊन मंदिराच्या फेऱ्या पूर्ण करतो. लोळणाऱ्या निखारांचा ताप, अंगावर ओघळणारे गरम तेल आणि धगधगत्या घागरीचा भार हा अनुभव केवळ शारीरिकच नाही तर आध्यात्मिक ऊर्जा देणारा असतो. यावर्षीही राज्यभरातून विशेषतः नाशिक, नगर, पुणे, बीड इत्यादी जिल्ह्यातून हजारो भाविक या थरारक क्षणांना साक्ष देण्यासाठी आले. अनेक भक्तांनी आपल्या नवस्फूर्तीनंतर कठा वाहून देवाच्या चरणी नतमस्तक होतात. देवस्थान मंडळ आणि दोन गावातील स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने ही यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या दरम्यान अकोले पोलीस यांचं देखील मोठं पथक या ठिकाणी तैनात असतं. मनीष दवंगे, S P चोवीस तास, Kauthwadi, Ahilyanagar.